आई आई आटप लवकर. आज दिवस पहिला शाळेचा, नवीन दप्तर, नवीन गणवेश, नवी पुस्तके मिळण्याचा. आई आई आटप लवकर, डब्यात थोडासा खाऊ दे. वाट पाहतील मित्र माझे, भेटायला लवकर जाऊ दे. आई आई आटप लवकर, वर्गात गुरुजी येतील. आम्हा मुलांशी हसून खेळून लाडी गोडीने बोलतील. आई आई आटप लवकर, नवे पुस्तक असेल भारी, सुगंध त्याचा घ्यायचाय मला, पाहायची त्यातील चित्रे सारी. मामाच्या गावाची गंमत मित्रांना आहे सांगायची, साऱ्यांनी मिळून पुन्हा दंगा मस्ती करायची. साऱ्यांनी मिळून पुन्हा दंगा मस्ती करायची. आई आई आटप लवकर, आई आई आटप लवकर, आई.